नमस्कार मंडळी, काहीतरी झटपट होणारं आणि संध्याकाळी स्वयंपाकाला कंटाळा आला तर काय करायचं सुचत नसेल तर हे नक्की करून बघा. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती कुकरमध्ये टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आणि एक पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचाभर त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता एक वाटी डाळ आहे तर त्यासाठी 3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि याला एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात किंवा डाळ पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर मी इथे काय केलेलं आहे, अगोदर फुल गॅसवर एक शिट्टी काढून घेतली आणि कमी गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण कुकर होत आहे का तोवर आपण दुसरी तयारी करूयात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता डाळ मस्त आपली शिजलेली आहे, छान अशी घोटून घ्यायची आहे आपल्याला ही डाळ. तर आता आपण फोडणी बघूयात. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचे. मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे का तो टाकून घ्यायचा. तर ह्या वाटणाने एकदम वरणाला मस्त अशी चव येते आणि आपला जो पदार्थ आहे का ते एकदम छान असा होतो आणि एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे. तुम्ही हा पदार्थ केला तर तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज पडणार नाही. तर मस्त असं आपण हा तयार करूयात. तर आपलं जे वाटण परतल्यानंतर मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट थोडं कमीच घातलेलं आहे कारण आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर आता थोडंसं वरण टाकून घेऊयात जेणेकरून आपली जी फोडणी आहे का ती करपणार नाही. असं 1-2 वेळेस वरण टाकलं फोडणीमध्ये की आपली जी फोडणी आहे का एकदम करपत नाही आणि आपल्या वरणाला करपट असा वाससुद्धा लागत नाही. तर आता सर्व जे डाळ आहे का ती ओतून घेऊयात आणि याला छान अशी उकळी काढून घेऊयात. तर घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करून घ्या. तर मी आणखी थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. तर थोडंसं मीडियमच आपल्याला हे पातळ ठेवायचं, एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळही नाही. तर बघू शकता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपल्याला याचे मस्त असे फळं बनवायचे आहेत, डाळ फळं. तर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण याला कोणी कोणी चकोल्यासुद्धा म्हणतात. तर इथे आपण रेग्युलर जे चपातीचा पीठ आहे का त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर मी पीठ चुरलं होतं. आता त्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्याप्रमाणे हे कट करून घ्यायचे किंवा शंकरपाळी आपण जसे कट करतो का त्या पद्धतीने याचे कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या चकोल्या तयार आहेत. तर आमच्या इकडे याला वरणफळं असं म्हणतात, तर तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण काय करूयात, हे जे चकोले आहेत का ते कापून घेऊयात आणि असे बघू शकता मी डायमंड शेप त्याला दिलेला आहे. आता वरणाला छान उकळी आलेली आहे. खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा याला छान उकळून घ्यायचं आहे आणि आपण जे फळं कट करून घेतलेले आहेत का ते टाकून घ्यायचे आहेत. तर असे थोडे थोडे टाकून आणि झाकून त्याला थोड्या थोड्या वेळाने आपल्याला जसं चपाती लाटायची टाकायची असं करायचं आहे. जसं आपण शेंगुळे कसं करतो त्या पद्धतीने हे फळं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर आपल्याला एक 10 मिनटं पूर्ण फळं टाकल्यानंतर एक 10 मिनटं आपल्याला छान असे कमी गॅसवर हे फळं जे आहेत का ते छान शिजवून घ्यायचे आहेत. चवीला एकदम भन्नाट असे लागतात, एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे. रात्रीला जर आपल्याला कंटाळा आला आणि खिचडी खायचा कंटाळा आला तर तुम्ही ह्या सोप्या पद्धतीचे वरणफळं नक्की बनवून बघा आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात, मुलंसुद्धा खातील. तर जर मुलं खाणार असतील तर तुम्ही थोडंसं हिरव्या मिरचीचा वापर कमी करू शकता. तर बघू शकता मस्त असे आपले हे वरणफळं तयार झालेले आहेत. बघू शकता रंग किती छान दिसत आहे, एकदम चवीला भन्नाट असे होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीचे एकदम आपले घरगुती आणि एकदम महाराष्ट्रीयन स्टाईल आपण हे वरणफळं बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि मस्त असे तूप टाकून सर्व करूयात. तर तूप टाकून खायला खूप मस्त असे लागतात आणि बघू शकता मस्त असे आपले वरणफळं झालेले आहेत. तर तुम्ही एक वेळ नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा मला. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.